नमस्कार मंड अ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी आज हा बरं बोला Aarvish आणि Mumma व्यवस्थित धरून बसा. आणि मंडळी आज आलेली आहे माझ्याकडे कोमल आणि इकडे आहे वेदांत. काय कर, इकडे आहेत विशाल आणि इकडे आहे आरू. तर मंडळी आता तुम्ही म्हणाल की आरतीचं काय लगबग चालली आहे, तर अ, मी सकाळपासून ऑफिसमध्ये होते. आजचा शनिवार आहे आणि आज आहे आहे धनतेरस. तर अ, माझं तर तुम्हाला मी सांगितलं की माझं दिवाळीचं काहीच नाही झालेलं ना, माझी साफसफाई झाली ना, घरातलं आवरलेलं आहे, काहीच नाही. पण माझं प्लॅनिंग आहे की लक्ष्मीपूजनपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी मला कव्हर करून घ्यायच्या आहेत, कारण मला ऑफिसला सुट्टी नव्हती. आता पुढे पाच दिवस मला ऑफिसला सुट्टी आहे उद्यापासून, अ, तर मग होईल माझं सगळ्या गोष्टी. आणि आज अ, कोमल आलेली आहे शॉपिंगसाठी, दिवाळीच्या शॉपिंगसाठी, प्लस माझ्या आत्याच्या मुलीचं लग्न आहे नागपूरला, तर अ, त्यासाठी पण मला थोडीफार खरेदी करून द्यायची इकडनं मुंबईमधनं. म्हटलं ठीक आहे चालेल, पण तिला पण म्हणजे कसं आता जायचं आहे लवकरात लवकर. तर नानींनी सांगितलं की कुठे खरेदी करून दे तिकडनं लग्नासाठी. म्हटलं ठीक आहे चालेल करून देते. तर मग आता घाटकोपरला निघाली मुलींचे कपडे घालून घेऊन देण्यासाठी लग्नासाठी खास करून. आणि परत अ, अजून अ, माझी पण दिवाळीची थोडीफार, मी तर नाही पण मग मला काही गोष्टी खरेदी करायच्या, ती खरेदी होऊन जाईल. कोमल आली म्हणून मी लवकर निघाले हा, कारण मग नानींना पण सॅटर्डे संडे सुट्टी असते, नानी घरी येत म्हणून मग हिला इथं आले. म्हटलं ठीक आहे वेळात वेळ काढून करून देते. पण मग चला आता तुम्हाला पण दाखवते घाटकोपरच्या मार्केटला. ठीक आहे,
वेदन तिकडे लक्ष दे.
इसको दिखाओ, खोलो.
कवर बघते.
बघा म्हटलं तर असंच भरलेलं आहे.
हम्म.
नहीं स्टिच करना पड़ेगा ना इसको,
ते मग हे बघ
तो दे ना दूसरा. इसमें कितने कलर है दिखाओ ना. ओ भैया सुनो ना, इसमें कितने कलर है दिखाओ. तर मंडळी वाजले आहेत रात्रीचे साडे अकरा आणि आम्ही आत्ता घरी आलो. ॲक्च्युली मला मुलं, आम्ही घाटकोपर मार्केटला होतो, पण मार्केटला एवढी गर्दी होती आणि त्याच्यात आम्ही चौघंजणं होतो आणि या गर्दीमध्ये आरविश हे दोन पण मुलं लहान, असं हिला पण म्हणजे अजून एवढं मुंबईची सवय नाही आहे सगळ्या गोष्टींची, पण खूप गर्दी होती, मग त्यामुळे मी शूट वगैरे काही केलं नाही. आणि आता घरी आलोय, बाहेरच आम्ही डिनर घेतलं. काय खाल्लं आपण आज?
व्हेज बिर्याणी.
<laughs> व्हेज बिर्याणी खाल्ली आम्ही आज. आणि खूप थकले मंडळी मी आज. मला ऑफिसमध्ये पण मी पूजेचं सर्व केलं, सकाळीच तयारी करून निघून गेले होते आणि मग ऑफिसचं सगळं व्यवस्थित झाली पूजा वगैरे. आवाज कमी कर.
ऑफिसमधली पण पूजा वगैरे सगळी व्यवस्थित झाली आणि खूप छान वाटलं. खूप सुंदर पूजा झाली ऑफिसची आज असं. पण आता उद्यापासून सुट्टी आहे मला ऑफिसला. कदाचित जर बोलवलं तर मला जाऊन यावं लागेल, एक तासासाठी तरी जाऊन यावं लागेल रिपोर्टसाठी असं. पण बघू आता उद्याचं नक्की काय होतंय ते. तर मग आता आम्ही काय भूक पोट भरलेलं आहे ना,
आता झोपायचंय, खूप थकले.
आता झोपायचंय, खूप थकलंय बोलते. इकडे आहे विशाल. काय हो काय
हा? खूप मजा आली, खूप छान वाटलं फिरायला, खूप खूप थकलोय आणि तसं तर खूप छान वाटलं, कारण की आता दिवाळीचा आपला जो हा वर्षाचा शेवटचा सण आहे आपला, आणि त्याच्या निमित्ताने लोकांची एवढी म्हणजे कपडे वगैरे असेल, काय फटाकडे असेल, तर आता लक्ष्मीपूजन आता मंगळवारी आहे, त्याची खरेदी म्हणजे खूप खूप गर्दी होती. पण
फ्रुट्स पार्टी चालू आहे आमची असं समजा. बारा वाजता रात्रीचे ॲपल कट केलेत, ॲपल खाऊन झालेत आणि आता हे ड्रॅगन फ्रूट कट करते. आरविशचं म्हणणं आहे डाळिंब पण सोलून दे. पोरांनी जेवण केलेलं आहे भरपूर, पण मग मजा येते असं. आणि ठीक आहे
आणि खूप छान फळ आहे आणि खूप गोड पण आहे ॲपल. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही पाहू शकता इथे आरती ड्रॅगन फ्रूट कट करते. ड्रॅगन फ्रूट हे शरीरासाठी, तर मागच्या वेळेस पण तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल ड्रॅगन फ्रूटचा आम्ही व्हिडिओ अपलोड केलेला होता, त्याच्यात सांगितलं होतं की ते शरीरासाठी खूप छान आहे आणि खूप चांगलं आहे.
आरवेश मी तुला खाऊ दे.
तर आता तुम्ही बघा, चला मग बोलतो मग तुमच्यासोबत नंतर.
तर मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि रात्री तुम्ही पाहिलं, आम्ही रात्री तिकडनं शॉपिंग करून आलो घाटकोपरमधून. शॉपिंग जी केलेली आहे ती कोमलसाठी जास्ती, कोमल आणि म्हणजे नानींसाठी साड्या वगैरे असं सगळं घेतलेलं आहे. म्हणजे नानींना आहेर पण द्यायचं आहे, ते पण सामान खरेदी करायचं होतं मला, तर मग ते सगळं घेऊन झालं. काल शॉपिंग केलेली आहे, प्लस त्याच्यासोबत विशालची पण शॉपिंग झाली आहे ना विशाल?
आम्ही शॉपिंग वगैरे झाली, आता रात्री शॉपिंग केली, त्याच्यानंतर आलो, ते खूप लेट झालं होतं आम्हाला.
हां, मग तेच रात्री फळ फ्रुट्स आपण कट करून खाल्ले आणि त्याच्यानंतर लगेच झोपलो असं.
कट करून.
तर आज सकाळ झालेली आहे आणि मग म्हटलं चला फराळाची सुरुवात करू आणि व्हिडिओ पण कंटिन्यू करू. काल व्हिडिओ एंड नाही केला, म्हटलं ठीक आहे राहू दे. तुम्ही बघितलं कोमल पण आलेली आहे आणि वेदांत पण आहे. माझे लहान लहान भावंड आले दिवाळीला, छान वाटतंय घरामध्ये, मज्जा येते असं. पण आज माझ्या ऑफिसची सुट्टी आहे, तर म्हटलं चला फराळाला सुरुवात करू. पण मग माझी घर तर मंडळी, तुम्हाला जसं सांगितलं की मला वेळ नव्हता, खूप बिझी होते. मग आतापासून घरातल्या सगळ्या कामांना सुरुवात केलेली आहे मी. तिकडे बघा आरू, विरू, कोमल
पडशील.
असं सगळं चालू आहे. आणि आता तुम्हाला दाखवते की आमच्याकडे ना दिवाळीला राशन येतं ना विशाल?
हम्म. म्हणजे दोन वर्षापासून तर आम्हाला राशन येते, म्हणजे दोन तीन वर्ष.
दोन नाही झालं ना चार वर्ष. आम्ही जेवढ्या वर्ष इथे राहतोय तेवढ्या वर्ष प्रत्येक वर्षी राशन आलेलं आहे.
हम्म.
असं कोणत्याच वर्षी नाही झालं की राशन नाही आलं. पण यावर्षी म्हणजे गेल्या वर्षी पण ते उटणं येतं, उटणं, पंत्या, त्याच्यानंतर वातीचं पॅकेट येतं आणि अजून रांगोळी असते त्याच्यामध्ये.
हम्म.
ते गेल्या वर्षी पण नाही आलं आणि यावर्षी पण नाही आलं. जे यायचं असतं ते काळात आलं असतं ना विशाल.
हम्म.
पण जे राशन आलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. म्हणजे दिवाळीचा फराळ बनवण्यासाठी दरवर्षी येतं, तर यावर्षी पण आलेलं आहे. तर फ्रीचं दिवाळीचा किराणा आपल्याला आलेला आहे. असं नाही की हा पूर्ण किराणा आहे म्हणून, बेसिक गोष्टी आहेत त्या ते देतात, बाकीच्या गोष्टी आपल्याला खरेदी कराव्या लागतात बाहेरून. तर मी काकांना लिस्ट दिलेली आहे. काका आता जस्ट किराणा घेऊन येतील आणि मी माझ्या फराळाला सुरुवात करेल बनवायला. तर मग चला तुम्हाला दाखवते काय काय आलं फ्रीचं राशन.
Baby chilli. अजून कुठं केलं पण
आणि मिठू येऊन पहिले बसलाय, मिठू येऊन पहिले बसलाय. आंघोळ केली त्याने, ओलं ओलं केलंय, त्याला वाटीमध्ये पाणी पिण्यासाठी दिलं होतं तर आंघोळ केली त्याने. असा पोपट. हे काय मैदा
आ आ करू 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 A E A for
हा आहे, एक किलो मैदा चार मिनार,
E for
एक किलोचं साखरेचं पॅकेट, मोठी साखर आहे जाडीवाली असते ती. आणि हे आहे चना बेसन, एक किलो दिलेलं आहे
मेहंदी काढ, मेहंदी काढ.
आणि खूप छान असतं, टिकतं पण खूप. हे बघा बेसन
माझी माझी
आहे, रवा हा आहे एक किलो रवा, बारीक रवा आहे. आणि तर मागच्या वेळेस जे दिलेलं होतं राशन त्या याच्यामध्ये ना तूप ॲड नव्हतं, पण ह्या वर्षी त्यांनी हे तूप ॲड केलेलं आहे आणि छान आहे, वनस्पती ब्रँड छान आहे, तर यूज होऊ शकतो घरामध्ये आपला हा असं. तर एवढं सगळं राशन आलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त चिवडा, चिवड्यासाठी आमच्या घरामध्ये मका मकाच्या पोह्याचा चिवडा लागतो, तो मी त्याचं सामान आणायला दिलेलं आहे. खोबरं, शेंगदाणे आणि घरातला किराणा पण थोडाफार लिहून दिलेला आहे यादीमध्ये.
भरपूर सामान, चारोळे, मनुके वगैरे वगैरे जे सगळं लागतंय ते सगळं सांगितलंय काकांना लिस्टमध्ये. तर काका आता घेऊन येतील. तर मग आज फराळाचा सुरुवात करते. पण हो, फराळाचा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. व्हिडिओ थोडे लेट होतील, दिवाळीचा व्हिडिओ पण तुम्हाला थोडं उशिरा पाहायला मिळेल. तर मग चला व्हिडिओ हा इकडेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय सर्वांनी. ए बाय करा Aarvish सर्वांनी.
बाय.
बाय.